राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, अहिल्यादेवी होळकर यांची कर्मभूमी असलेला पुरोगामी विचारसरणीच्या महाराष्ट्राला गेली काही वर्षांपासून स्त्रीभ्रूण हत्येसारख्या गंभीर घटनांनी तसेच मुलींवर होणाऱ्या अत्याचारांनी काळीमा फासला जात असताना संगमनेर तालुक्यातील गुंजाळवाडी गावच्या डॉक्टर संदीप, डॉक्टर ऐश्वर्या अरगडे या दाम्पत्यानं आयोजित केलेल्या स्त्रीजन्माचा राजेशाही थाटातील स्वागत सोहळा खऱ्या अर्थानं समाजासाठी प्रेरणादायी असल्याचं मत नगराध्यक्षा दुर्गा तांबे यांनी व्यक्त केलं. पारंपरिक तुतारीचा निनाद, स्वागतासाठी सनई चौघड्यांचे सुमधुर संगीत, सुंदर आणि आकर्षक रांगोळ्यांनी सजलेला रस्ता, एका बाजूला नाकामध्ये नथनी घालून पारंपरिक वेशामध्ये उभा असलेला महिला वर्ग तर दुसऱ्या बाजूला पारंपरिक वेशामध्ये पुरुष वर्ग, धनलक्ष्मीचा आणि दुर्गा तांबे यांच्या आगमनानंतर झालेला जल्लोष, प्रवेशद्वारावरील औक्षण, राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन अशा सर्व तयारीनं साक्षात शिवशाही अवतरली असं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं. तर या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन प्राध्यापक संदीप सातपुते यांनी केलं. या नेत्रदीपक कार्यक्रमामुळे गुंजाळवाडीची सायंकाळ उजळून निघाली. आज स्त्रीजन्माचा दर झपाट्यानं घसरतोय, त्याचा परिणाम सामाजिक जीवनावर दिसतोय. गावभर पेढे वाटून जल्लोष करणारी समाजव्यवस्था बऱ्याचदा मुलींच्या जन्मानं दुःखित होते. मात्र अरगडे परिवारानं आयोजित केलेला हा स्त्रीजन्माच्या स्वागताचा आगळा वेगळा उपक्रम समाजाला दिशा देणाराच ठरलाय, असं यावेळी दुर्गाताई तांबे यांनी म्हटलंय.
या कार्यक्रमासाठी अरगडे परिवारातील अरगडे साहेब, त्याचप्रमाणे अरगडे ताई, त्याचप्रमाणे बाळाची मायाजी शोभाताई मधुसूदन वरपे, बाळाचे सप्तरंग असलेले सात काका जे जॅकेट घालून आहेत सगळे असे काका अगदी किमतीला उभे आहेत. नथ घालून सगळ्या बडीमा, छोटीमा, मोठी आई, छोटी आई, जिजी, नानी, काकी सगळ्या जणी इथं आलेले आहेत. सर्वच परिवार अतिशय आनंदामध्ये आहे. डॉक्टरांच्या बायका म्हणजे डॉक्टर आहेत. आता डॉक्टर विजया खताळ या ठिकाणी आहेत. जरी गृहिणी असलो, जरी कुठं कशात नसलो, तर गृहिणी जरी असलो तरी खताळ पाटलांची, आपले सर्वांचे मार्गदर्शक विजय खताळ पाटील यांची खूप चांगली काळजी विजया घेते. खूप महत्वाची गोष्ट आहे, कारण ताईंना जाऊन आता जवळजवळ 20 एक वर्ष, 25 वर्ष झाले ताईंना जाऊन. त्यानंतर कुटुंबातल्या स्त्रीने आपल्या कुटुंबातल्या सासऱ्यांची काळजी घेणं, दादा आता 100 वर्षाचे झालेले, त्यांची काळजी घेणं साधी गोष्ट नाही. त्यांना वेळेवर जेवण, त्यांचं सगळं नियोजन, त्यांच्याप्रमाणेच एका सासूरवासनीसारखं व्यवस्थितपणे खूप चांगल्या प्रकारची काळजी ती घेते. आणि खरंच सर्वांना खूप चांगला सगळ्यांना इथं बोलवलं आणि खूप आग्रहपूर्वक आमंत्रण डॉक्टरांनी दिलं, खूप छान नियोजन केलं आणि एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाला आम्हाला यायला मिळालं आणि आम्हाला या कार्यक्रमामध्ये एक चांगली स्फूर्ती, एक प्रेरणा निश्चितपणे मिळेल. आजच्या कार्यक्रमाला मी धनलक्ष्मीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देते. ती सुद्धा खूप मोठी हो, खूप चांगलं शिक्षण ती घेऊ. तुमच्या सगळ्या परिवारामध्ये तिच्या येण्याने खूप आनंद झालेला आहे. तर नाव थोडीशी प्रेरणा मिळाली की त्या छोट्याशा मुली सुद्धा खूप चांगलं काम करतात. अशीच आपली धनलक्ष्मी आणि तिची अक्का अभि आणि अजूनही येथील कन्या आपल्या घरामध्ये अजून कन्या येतील. अरगडे साहेबांना म्हणा तयार राहा, आजीला म्हणा तयार राहा स्वागताला. येथील कन्या आधी सगळे एवढे सप्तरंग यांचे पाहिले का, सगळे जॅकेटवाले इकडे बसलेले सगळे बंधू स्वागतासाठी खूप छान आवरून तयार आहे. मी मनपूर्वक शुभेच्छा तिला नामदार साहेबांच्या वतीने, डॉक्टर साहेबांच्या वतीने, संगमनेर शहर, आपल्या गुंजाळवाडी, संगमनेर तालुक्यातील सर्व नागरिकांच्या वतीने मी धनलक्ष्मी मनपूर्वक शुभेच्छा देते.
तर याप्रसंगी शालन शेळके, सरपंच Vandana Gunjal, doctor Sunita Raut, advocate Kalyani Umbarkar, Vijaya Khatal, doctor Vidya Nehe, Anuradha Dhobale, Aditi Gunjal, advocate Ghorpade, Anuradha Khatal, Sulabha Abhang, Alka Kanwade, Darshana Arote, Bijlabai Gunjal, Swapnali Kanwade, Shobha Varpe, Rupali Varpe, Sangeeta Varpe, Kanchan Ambre, Rajshri Gunjal, Deepika Varpe, Nanda Chattar, Harshali Ugale, Priya Gunjal, Gangadhar Bendre, doctor Taj Tamboli, doctor Nilesh Pote, Sahebrao Abhang, Kisan Khatal यांची उपस्थिती होती.
तर तिला आपल्या घरातच सन्मानाने घरात आणलंय आणि सगळ्यांना दाखवून दिलंय का मुलगी ही एक हिरवळ आहे, मुलगी ही ओझं नाहीये तर ती एक हिरवळ आहे. तिला फुलू द्या, तिला उमलू द्या, तिला बहरू द्या.
आदर्श माझ्या मते सर्व ज्या लेडीज आहे यांनी सगळ्यांनी त्यांचा आदर्श घ्यावा. आज ताईंनी कुठे नाव कमवलेलं नाही, सगळीकडे त्यांचं नाव आहे. आज त्यांनी संगमनेरचं नाव जगाच्या पाठीवर कमवलेलं आहे. तसंच आपण सगळ्या स्त्रियांनी त्यांचा आदर्श घेऊन आपल्या मुली त्यांच्यासारख्या व्हाव्यात ही मी सर्वांना सांगू इच्छिते.
सुरुवात ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने केलेली आहे आणि मला या ठिकाणी बोलवलं, माझा जो सन्मान केला त्याबाबत त्यांचेही आभार मानते.
घरामध्ये कन्यारत्न जन्माला आले हे मला माहीतच नव्हतं, आज माहीत झालं. आणि संदीपला आणि ऐश्वर्याला त्या कन्यारत्न झाल्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा गुंजाळ परिवारातर्फे अगोदर देते.
अपने लिए जिए उसे क्या जीना कहते हैं, जो जीते हैं औरों के लिए वही नरवर कहलाते हैं.
कशाला आभाराचे भार कशाला, आता फुलांचे हार कशाला, आभाराचे भार कशाला, आता फुलांचे हार कशाला, हृदयात घर बांधूया अशा घराला दार कशाला, अशा घराला दार कशाला. धन्यवाद.
सर्वांचं स्वागत माधुरी लामखडे यांनी केलं तर प्रस्तावना शारदा अरगडे यांनी केली आणि सर्वांचे आभार सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर संदीप अरगडे यांनी मानले. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.